अठ्ठ्याहत्तर केंद्रावर होणार गणेश मूर्तीचे संकलन. सोलापूर महानगरपालिकेकडून गणपती बाप्पाला निरोप देण्याची तयारी जवळजवळ पूर्ण झाली आहे. गणपती विसर्जनासाठी महापालिकेने विविध अकरा ठिकाणाच्या कुंडात श्री गणेश मूर्तीच्या विसर्जनावर नियंत्रण ठेवण्यासाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती केली असून एकूण अठ्ठ्याहत्तर केंद्रावर गणेश मूर्तीचे संकलन केले जाणार आहे. महापालिकेकडून गणपती विसर्जनासाठी दरवर्षीप्रमाणे यावेळी घरगुती व गणेश मंडळाचे श्री गणेश मूर्ती संकलन केंद्र विभागीय कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील विविध ठिकाणी निश्चित करण्यात आले आहे. अखेर दहा वर्षांनी मिळाला न्याय. अखेर दहा वर्षांनी मिळाला न्याय. लाच मागितल्याच्या व स्वीकारल्याच्या आरोपातून तलाठी व खाजगी इसम यांची निर्दोष मुक्तता. नरखेडीतील तक्रारदार उल्हास राऊत यांच्या पुतण्याच्या नावाची नोंद सात बारा उतार्यावर करायची होती. यासाठी नरखेडचे तलाठी श्री अविनाश पारडे यांनी चार हजार रुपये लाच मागून खाजगी इसम रवी चौधरी यांच्यामार्फत स्वीकारले, अशी तक्रार राऊत यांनी एसीबी कार्यालयात दाखल केली होती. त्या अनुषंगाने एसीबी अधिकाऱ्यांनी सापळा रचून आरोपींना रंगेहात पकडले होते. सदरची घटना दोन हजार चौदामध्ये घडली होती. राऊत यांना तक्रार करण्याचा अधिकारच नाही, कारण पुतण्याची आई अज्ञान पालक म्हणून ह्यात आहे. आरोपीची नेमणूक जिल्हाधिकारी यांची असून निलंबित प्रांताने केले आहे, त्यामुळे मंजुरी सक्षम नाही. तसेच साक्षीदाराच्या साक्षीतील विसंगती तफावत मी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले. यामधील तपास अधिकाऱ्याची साक्ष महत्त्वाची ठरली ठरली. तसेच मे उच्च न्यायालय व मे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिवडीचा बारकाई निरीक्षण व अभ्यास करून विशेष न्यायाधीश श्री कटारे साहेब यांनी दोन्ही आरोपीची निर्दोष मुक्तता केली. अनेक अडथळे पार करत शेवटी आरोपीला न्याय मिळाला. यात सरकारतर्फे सौ अल्पना कुलकर्णी तर आरोपीतर्फे सौ अश्विनी कुलकर्णी यांनी काम पाहिले.